शुभ सकाळ सर्वांना. मित्रांनो, आपण मुलांना गणितातील विविध प्रश्न, अवघड वाटणारे प्रश्न सोप्या पद्धतीनं कसे करता येतील यासाठी नेहमी प्रयत्नशील आहोत. वेळ मिळत नाही त्याच्यामुळे आपल्याला दररोज व्हिडिओ बनविणं होत नाही, परंतु मुलांसाठी अवघड वाटणारे प्रश्न सोप्या पद्धतीनं कसे करावेत यासाठी आपण नवनवीन प्रश्न मुलांसमोर आणण्याचा प्रयत्न करूया. प्रश्न बघा कशा प्रकारे आहे. एक आगगाडी ए पासून बी कडे जाताना ताशी एकशे वीस किमी वेगाने जाते व बी कडून ए कडे जाताना ताशी ऐंशी किमी वेगाने जाते, तर त्या आगगाडीचा सरासरी वेग किती? मित्रांनो, या गणितामध्ये नव्याण्णव टक्के मुलं प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करतात आणि चुका सुद्धा तेवढ्याच होतात, कारण मुलं पूर्णतः वाचत नाहीयेत. खूप मुलांचं तुम्ही सुद्धा ट्राय करा, या ठिकाणी उत्तर काय येतं. खूप मुलांचं उत्तर या ठिकाणी मित्रांनो शंभर ताशी किमी म्हणजे पर्याय क्रमांक दोन येतं, परंतु ते उत्तर अचूक नाहीये मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला ए पासून बी कडे आणि बी पासून ए कडे येण्याचा सरासरी वेग काढायचा आहे. मग सरासरी वेग काढताना आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यावी लागते. मुलं काय करतात, एकशे वीस अधिक ऐंशी दोनशे, दोनशेला दोन न भागलं शंभर, हे पूर्णतः चुकीचं आहे. त्यासाठी अशा प्रश्नाचं उत्तर अचूक कशा प्रकारे काढायचं हे समजून घेऊया. असं सर्वात प्रथम गाडी दोन ठिकाणी ए कडून बी कडे जाणार आहे, बी कडून ए कडे जाणार आहे. मग त्यासाठी सूत्र साधं सूत्र आहे, ते जर सूत्र लक्षात ठेवलात तर एकही सरासरीवरचं असा उदाहरण तुमचं चुकणार नाही. काय सूत्र आहे बघा, दोन गुणिले वेगांचा गुणाकार. बघा मित्रांनो, ए कडून बी कडे जाण्याचा वेग आणि बी कडून ए कडे येण्याचा वेग. बघा मित्रांनो, जाताना एकशे वीस वेग आहे, येताना ऐंशी वेग आहे. बघा किती सोपं सूत्र आहे, पण मुलांच्या चुका होतात कारण मुलं लक्षात ठेवत नाहीत. याला दोन पद्धतीने सोडू शकतो आपण मित्रांनो. एक म्हणजे लसावी काढून सुद्धा सोडू शकतो आणि दुसरं ह्या सूत्रानं सोडू शकतो. तुम्हाला जे आवडेल ते ओके म्हणा मित्रांनो, समजून घेऊया सोपं कोणतं जातं. बघा काय केलेलं आहे, दोन गुणिले जातानाचा वेग गुणिले येतानाचा वेग आणि छेदामध्ये दोन्ही वेगाची बेरीज एकशे वीस अधिक ऐंशी दोनशे. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटेल ते तुम्ही इश्यू करायचे आहे. या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, दोन गुणिले जातानाचा वेग येतानाचा वेग भागिले दोन्ही वेगाची बेरीज. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, दोन दोन कट झाले, बारी आटी शहाण्णव. आणि मुलांचं उत्तर किती येत होतं मित्रांनो, शंभर.
आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो स्टेटसला ठेवू शकता हा प्रश्न आणि उत्तर घ्या. बघा तुम्ही सुद्धा खूप जणांचं नव्याण्णव टक्के म्हणतो मित्रांनो शंभर उत्तर देतात, पण शंभर उत्तर नाहीये. आता खूप जण म्हणतात ह्याला स्पष्टीकरणामध्ये कसं सर, हे शॉर्टकटमध्ये बेटर आहे, बरोबर आहे सर, पण स्पष्टीकरणामध्ये शहाण्णव मुलांना पटवून कसं द्यायचं? तर त्या मुलांसाठी आणि ज्यांना स्पष्टीकरण द्यायचं त्यांच्यासाठी आज मुद्दा मी स्पष्टीकरण सुद्धा देतोय. थोडा वेळ लागेल पण अचूकता गणितामध्ये खूप महत्वाचे आहे. आता याला स्पष्टीकरण देताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मित्रांनो या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण द्यायचं आहे तर या वेगांचा लसावी काढा, एकशे वीस व ऐंशीचा लसावी काढा. बघा मित्रांनो दोघांना भाग जाणारी संख्या कोणती आहे बघा, चाळीस, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस दोन्ही ऐंशी. आता हे फास्ट काढतो, मुलांना समजावून सांगायचं तुम्हाला. चाळीस त्रिक एकशे वीस, एकशे वीस दोन्ही दोनशे चाळीस, म्हणजे अंतर दोनशे चाळीस झालं मित्रांनो या ठिकाणी. जाताना दोनशे चाळीस, येताना दोनशे चाळीस. तुम्हाला कोणती पद्धत आवडली तुम्ही सांगा मला. जायचं दोनशे चाळीस, यायचं दोनशे चाळीस, झालं अंतर चारशे ऐंशी. जाताना गाडी ए कडून जाताना मित्रांनो एकशे वीस किमीनं गेलेली आहे. मग मित्रांनो एकशे वीस किमीनं दोनशे चाळीस जाण्यासाठी दोन तास लागणार आहेत आणि येताना ऐंशी ना आली, एकशे दोनशे चाळीस जाण्यासाठी तीन तास लागणार आहेत, म्हणजे तीन. चारशे ऐंशी ला पाच न भागा मित्रांनो, तिथं सुद्धा उत्तर तुमचं शहाण्णवच येतं. बघा मित्रांनो दोन्ही पद्धतीला आपण समोरासमोर ठेवलेलं आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली नक्की सांगा. आणि अशा सोप्या सोप्या पद्धती tricks आपल्या Vijaykumar Narwane या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करत चला, लाईक करत चला, म्हणजे मला पण एनर्जी येते. वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवावा लागतो, वेळ भेटत नाही आजच्या धावपळीच्या जगामध्ये. तरी सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना नक्की शेअर करा. नवीन tricks म्हणजे मुलांना सोपी जाणार आहे मित्रांनो. धन्यवाद.